सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबईची लेखी परीक्षा झालेली आहे आणि त्याच पद्धतीनं जे काही लेखी परीक्षेनंतरचे पहिल्या सत्रातील 3 पेपर होते त्याची उत्तर तालिका सुद्धा आलेली आहे. उत्तर तालिकेवरती आक्षेप घेणं सुद्धा झालेलं आहे आणि आक्षेपच्या नंतरची प्रोसेस आहे ती अजून जैसे ती स्टॉप आहे. त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ असणार आहे की पुढची जे काही प्रश्न असतील, म्हणजे आता जवळजवळ 8 ते 9 मुद्द्यांवरती आज आपल्याला विश्लेषण करायचं आहे जे अतिशय महत्त्वाचे असतील. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मुंबईची लेखी सुधारित जे आहे उत्तर तालिका ती कधी येईल याच्यावरती एक. दुसरं, उत्तर तालिका जी आहे म्हणजे तुमची आन्सर की आहे ती चेंज होईल का, बदलेल का, अशा पद्धतीने आहे. तिसरा प्रश्न अशा पद्धतीने आहे की तुमचा बोनस मार्क आहे तो बोनस मार्क दिला जाईल का आणि दिला तर कोणा एकाला दिला जाईल की सरसकट सगळ्यांना दिला जाईल, याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण असणार आहे. चौथा मुद्दा अशा पद्धतीने आहे की कट ऑफ वाढणार का, हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण की त्यावेळीचा थोडंसं गुंतागुंतीचा विषय झालेला आहे आणि अजून सुद्धा तो विषय गुलदस्त्यात आहे, अजून सुद्धा तो स्टॉप आहे, त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन असणार आहे. त्यानंतर पाचवा विषय अशा पद्धतीने आहे की समान मार्क असल्यानंतर कोणाची निवड होणार, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. कारण की आता जे माझ्याकडं जे काही कट ऑफ आलेले आहेत किंवा जे माझ्याकडं मुलांनी मला मला कास्टनुसार एवढे एवढे प्रश्न एवढे एवढे हे आहेत मार्क आहेत सर, माझं निवड होईल का याचं मार्गदर्शन करा म्हणून सांगितले, तर एकाच मार्कांवरती दोन दोन मार्कांवरती म्हणजे समान 128, 130, 131, 132, 122, 124, 126, मला खूप सारे, मला वाटते निम्मा निकाल हा माझ्याकडे असेल, अर्धा निकाल हा माझ्याकडे असेल असं वाटायला मुंबई सीपीचा. एवढे मेसेज पडलेले मला एवढे, आणि अजूनही रिप्लाय द्यायचे, जवळजवळ 2000 मेसेज असतील पेंडिंग, सर माझ्या असं झालंय, माझं तेवढं मार्क आहे, त्यांना रिप्लाय द्यायचा आहे. सो आजपासून आणि परत त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. पण एकंदरीत समान मार्क असल्यावर निवड कोणाची होईल याचं एक मार्गदर्शन असणार आहे. सहावा विषय आहे यावेळी खूप मोठी स्पर्धा आहे का, याच्यावरती एक मार्गदर्शन असणार आहे. सातवा मुद्दा आहे निवड यादीला अजून किती दिवस लागतील, हा एक विषय असणार आहे. आठवा मुद्दा आहे बॅट्समनचा लेखी परीक्षेचा पेपर कधी होईल, जाता जाता ते पण सांगून जाऊयात. आणि नववा मुद्दा आहे की इतर सर्व संपूर्ण विश्लेषण, याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. काल एक खूप महत्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे की मार्क कमी पडले असतील तुम्हाला समजा, किंवा तुम्ही हरणारच आहात, तुम्ही तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास कमी झाला किंवा काही गोष्टी असतील, किंवा नवीन पोलीस भरती तयार करणाऱ्या मुलांसाठी अतिशय महत्वाची आनंदाची बातमी जी आहे, जी काल आढावा बैठक झालेली आहे 10 तारखेची, त्याच्यावरती GR आलेला होता आणि तो GR पूर्ण विश्लेषण आपण कालच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. एका व्हिडिओमध्ये ते केलेलं आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये एकंदरीत आताच्या घडीला नवीन पोलीस ठाणे असेल, नवीन जिल्हे असेल किंवा कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्यासाठी जी काय आढावा बैठक झाली त्या आढावा बैठकीमध्ये ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचनातल्या जे काही पहिल्या पॉईंटमध्ये 2 सब पॉईंट आहेत त्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत केलेलं आहे. सो तुम्ही जर पाहिलं नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी 2 आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे.
सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय उपयुक्त मार्गदर्शन तुम्हाला आपल्याकडून होणार आहे याची नोंद घ्यायची आणि ते सगळं अगदी फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. समजा काय म्हणतोय, त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. 2 नंबरला खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही परिपत्रक असतील, GR असेल किंवा इतर विश्लेषण असेल, PDFs असतील, नोट्स असतील, संदेश असतील, बिनतारी संदेश असतील आणि सगळंच जे काय असेल ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला मोफत देण्यात येतं. तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. पण त्यासाठी एक काम करावं लागेल, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 लिंक दिलेले आहेत, त्या लिंकला तुम्ही टच करून दोन्ही लिंक जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कोणतेही कुठेही जायची गरज नाही. सो आपण येऊयात मेन मुद्द्यावरती की जे काही मुंबईची लेखी परीक्षा पहिल्या सत्रात झालेली होती, त्या सत्रामध्ये 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता एक पेपर आणि दुपारी 2:30 वाजता एक पेपर झालेला होता. पहिला पेपर चालकचा होता, दुसरा पेपर कारागृहाचा होता. 12 तारखेला सकाळी सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असणारे, सगळ्यात जास्त जागा असणारे महाराष्ट्र पोलीस भरतीमधील मुंबई सीपीचा एक घटक म्हणजे तो म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल या घटकाची 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता पेपर झालेला होता, म्हणजे सुरू झालेला होता. तिथून पुढे मग 12 नंतर पेपर संपला आणि नुसता एकच हाहाकार उडाला होता महाराष्ट्रामध्ये की सोपा पेपर होता, असं झालं तसं झालं, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. त्यानंतर खूप महत्वाचा विषय म्हणजे 13 तारखेला रात्री 8 वाजता एक आन्सर की आलेली होती, पहिली आन्सर की, बरोबर आहे. आणि 8 पासून ते 14 तारखेच्या रात्री 8 पर्यंत त्या सुधारित आन्सर त्या आन्सर कीवरती किंवा प्रश्नांवरती आक्षेप घेण्याचा वेळ देण्यात आलेला होता आणि भरपूर मुलांनी आक्षेप नोंदवलेला होता. सो अशा पद्धतीनं लास्ट जी अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत सांगितली आहे. आत्ताच्या घडीला लक्षात ठेवायचं, 14 तारखेला जे 8 नंतरचे मेल आहेत ते ग्राह्य धरलेले नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण ऑफिशियल इन्फॉर्मेशन सांगतोय तुम्हाला. 14 तारखेच्या जे काही 14 जानेवारीला 8 नंतरचे मेल आहेत ते सगळे ऑटो डिलीट करून टाकलेले आहेत, त्याचा काही संबंध नाहीये. 8 पर्यंत जे जे मेल केलेले आहेत त्यांना फक्त ऍक्सेप्ट केलेले आहेत. आत्ताच्या घडीला काय सुरू आहे डिपार्टमेंटमध्ये, त्याच्यावरती समिती गठीत झालेली आहे आणि त्या समिती गठीत करून त्याच्यावरती जे काही प्रश्नांचा विषय होता की हा चुकलाय, तो चुकलाय, असं झालंय, तसं झालंय, ग्रॅमॅटिकली एरर आहे, गणित बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा काही किरकोळ चुका आहेत, कुठल्या कुठल्या घटकामध्ये आहेत, कोणते कोणते आक्षेप आलेत, सगळ्यात जास्त प्रश्नांवरती कोणते आक्षेप आलेत, अशा पद्धतीने चेकआउट चालू आहे, लक्षात ठेवा. म्हणजे थोडक्यात सॉर्टिंग चालू आहे. आणि तदनंतर हे आता पहिलाच मुद्दा आपण करू केला त्याच्यामध्ये, तर आताची अपडेट अशा पद्धतीने आहे की जे तुम्ही आक्षेप घेतलाय त्याच्यावरती विचार विनिमय चालू आहे याची नोंद घ्यायची आहे. कालपासून, काल आणि आज 2 दिवस झालं, म्हणजे आज 10:30 11 नंतर हा विषय सुरू होईल परत एकदा. आणि मग थोडक्यात ही सुधारित आन्सर की कधी येईल हा एक विषय तुमचा आहे. तर सुधारित आन्सर की ही जेवढे प्रश्न किंवा तुमचे जेवढे काही आक्षेप गेले त्या आक्षेपांच्या एकदम स्ट्रेंथवरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असेल, लक्षात ठेवा. कारण मोठ्या प्रमाणात आक्षेप गेलेत, प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मुंबईला लेखी सुधारित उत्तर तालिका कधी येईल, तर सुधारित उत्तर तालिका ही आज, उद्या, उद्या संध्याकाळी किंवा परवा या 2 दिवसामध्ये म्हणा, आज उद्या परवा या 2-3 दिवसामध्ये तुमची सुधारित आन्सर की येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्यांना पाहिजे होते की सर सुधारित आन्सर की कधी येईल, सुधारित आन्सर की कधी येईल, तर सुधारित आन्सर की ही आज संध्याकाळी किंवा उद्या दिवसभरात किंवा परवा सकाळपर्यंत येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता हा झाला पहिला मुद्दा की ही आन्सर की जी आहे ती कधीपर्यंत येईल आणि आतापर्यंत ऑफिशियल काय प्रोसेसमध्ये आहे आतापर्यंत, म्हणजे काल संध्याकाळपर्यंत आणि आज दिवसभरात काय होईल हे पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संध्याकाळी सांगितलं जाईल. दुसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की उत्तर तालिका बदलेल का, उत्तर तालिका बदलेल का? यातल्या ह्याच्या पण आधी सांगितले की काही घटकांमध्ये उत्तर तालिका बदलायची वेळ येणार नाही, पण काही घटकांमध्ये उत्तर तालिका बदलेल, पण त्याच्यामध्ये काही प्रश्नच बदलले, पूर्ण उत्तर तालिका बदलणार नाही लक्षात ठेवा. फक्त जे काही प्रश्न इरॉर होते, जे चुकलेले होते, मग ते ग्रॅमॅटिकल असेल किंवा बाकी सगळंच, किंवा प्रश्न सेट करत असताना काही चुकलेला असेल तर असेच प्रश्न फक्त बदलतील आणि तिथं हॅशटॅग येईल आणि ते हॅशटॅग म्हणजे प्रत्येकाला एक एक मार्क दिला जाईल. अशा पद्धतीनं उत्तर तालिका बदलणार, एक दोन प्रश्नांचा विषय होईल, ऑप्शन सुद्धा एक किंवा दोन प्रश्नांचा ऑप्शन सुद्धा चेंज होतील. अशा पद्धतीने तुमचं एकंदरीत उत्तर तालिका बदलून येईल, पण हॅशटॅग येईल आणि हॅशटॅगला तुम्हाला मार्क भेटेल आणि एक दोन प्रश्नांचं ऑप्शन जे आहे ते ऑप्शन सुद्धा बदलू शकतात याची नोंद घ्यायची आहे. थोडक्यात उत्तर तालिका ही बदलणार पण जास्त प्रमाणात नाही, काही घटकांचीच बदलेल, काही घटकांची नाही, अशा पद्धतीची परिस्थिती ही आता सध्या तयार झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की सर बोनस मार्कांविषयी थोडंफार मार्गदर्शन करा. एक विषय अशा पद्धतीने आहे की आता जी समिती गठीत झाली किंवा समिती जी आहे या 2022-23च्या भरतीबद्दल, ती समिती याच्यावरती निर्णय घेणार आहे. बाकी कोणीही काही तर सांगेल आणि ते ऐकावं असा विषय नसतो, लक्षात ठेवा. काही मुलांचा प्रश्न अशा पद्धतीने आहे की सर मला अगोदर त्यांनी सांगायच्या अगोदर मी बोनस मार्क पकडलेत आणि मला 128 पडणार तर माझं सिलेक्शन होईल का? आणि तुला जर 128 जर झाले बोनस मार्क पकडून तर दुसऱ्याला सुद्धा तुझ्या जो अपोनंट होता, तुझ्या पुढचा जो विद्यार्थी होता ज्याला ऑलरेडी 128 होते त्याला 130 होणार आहेत, त्याला 130 होणार आहेत, मग तो सुद्धा वाढला ना. असा विषय नाही आहे की माझं सिलेक्शन होणारच आहे. समजलं काय म्हणतोय? सो 128चा 130 वर जाणार, 122चा 124 वर जाईल, 124चा 126 वर जाईल, 130चा 132 वर जाईल. हे वस्तुस्थिती लक्षात ठेवा. बोनस मार्क हा सरसकट दिला जाईल याची नोंद घ्यायची आहे. भले तुम्ही प्रश्न सोडवला असला नसला, चुकीचा असला तरी सुद्धा जर समितीने त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतला तर 100% याचा बोनस मार्क हा सरसकट जेवढे काही विद्यार्थी त्या घटकाला बसले असतील त्या घटकातील सर्व मुला मुलींना याचा फायदा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. परिणामी एक गोष्ट खूप महत्वाची होणार, जो पुढचा विषय आहे, पुढचा मुद्दा किंवा पुढचा पॉईंट आहे याच्यावरती की कट ऑफ वाढणार का? या 2 मार्कांमुळं 3 मार्कांमुळं 100% जो काही ओव्हरऑल कट ऑफ आहे तो वाढणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे 100 जर 26 असेल तर तो 129 पर्यंत जाऊ शकतो, समज 122 असेल तर 125 पर्यंत जाऊ शकतो, 126 पासून पुढं 128 असेल 130 पर्यंत जाऊ शकतो, 120 असेल 122 पर्यंत जाऊ शकतो. समांतर आरक्षणापेक्षा समांतर आरक्षण जे आहेत रिझर्वेशन त्याच्यामध्ये सुद्धा ह्या हे जे काही बोनस मार्क आहेत, ह्या बोनस मार्कांमुळे कट ऑफ वाढू शकतो याची नोंद घ्यायची आहे. पण हा कट ऑफ सरसकट वाढणार आहे, सगळ्या कास्टचा, सगळ्या समांतर आरक्षणाचा वाढणार आहे. असा विषय नाही की एक 4 लोकांचा वाढणार, 10 लोकांचा नाही वाढणार. बोनस मार्कांचा विषय थोडासा वेगळा आहे. बोनस मार्क हा सर्वांनाच सरसकट दिला जातो, पण याचा इफेक्ट हा कट ऑफ वरती होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. समज काय म्हणतोय, बोनस मार्कांविषयी योग्य तो निर्णय या 2 दिवसामध्ये येऊन जाईल आणि तुम्हाला कळून येईल की हे प्रश्न रद्द झालेले आहेत, ह्या ग्रॅमॅटिकल एरर होती किंवा बाकी सगळ्या गोष्टी. त्यामुळे बोनस मार्कांविषयी ज्या मनामध्ये शंका होत्या की माझे 2 मार्क आता वाढणार आहेत, माझं सिलेक्शन होणार आहे, पण तुझ्या पुढच्या मुलग्याचं मुलगीचं सुद्धा 2 मार्क वाढणार आहेत आणि सरसकट सगळ्यांनाच हे 2 मार्क भेटतील. त्यामुळे कट ऑफवरती इफेक्ट 100% होणार आहे. कट ऑफवरती 100% इफेक्ट याचा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता चौथाच मुद्दा त्याच्यावरती आहे की सर कट ऑफ बदलणार का किंवा कट ऑफ वाढणार का? तर कट ऑफ सुद्धा बदलेल आणि कट ऑफ सुद्धा वाढणार. फक्त ह्या 2 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी कळून जातील. या येणाऱ्या 2 दिवसामध्ये कळून जाईल की सुधारित अँसर की जर आली त्याच्यामध्ये काय केलंय, प्रश्न रद्द केलेत, सरसकट बोनस मार्क दिलेत का तेच पकडलेत आणि समितीने निर्णय घेतलाय की बाय मिस्टेक नागपूरचं नागपूर असं म्हणू शकत नाही सोडा ते, कारण की ती एक्झाम आहे, ते का बाहेर कुठला बॉन्ड केलेला नाही आहे, लक्षात ठेवा. सो माझ्या मते तर सरसकट सर्वांना बोनस मार्क दिले जातील हे मात्र नक्कीच. हे झालं आता चौथा मुद्दा की कट ऑफ वाढणार का, हे पण तुम्हाला थोडक्यात जाता जाता सांगितलंय, तर कट ऑफ सुद्धा वाढून जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता पाचवा मुद्दा, समान मार्क असल्यावर निवड कोणाची होणार, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. कारण की मला वाटते महाराष्ट्रामध्ये हे मुंबई पोलीसचं जे काही एक्झाम दिली मुलांनी, सगळ्यात जास्त मेसेज हा आपल्याला लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त जवळजवळ 8, 8.5, 9 हजार क्रॉस केला आकडा आतापर्यंत. एवढ्या मुलांनी विश्वास ठेवला आपल्यावरती. सर मला एवढे मार्क आहेत, माझी निवड होईल का? सर माझे एवढे मार्क आहेत तर तुमचा अंदाज काय? सर माझा हा घटक आहे, मला एवढे पडलेत तेवढे पडलेत, काय होईल? माझं समांतर आरक्षण अशा पद्धतीने सर काय होईल? अशा पद्धतीने खूप सारे मेसेज अजून सुद्धा 2000 मेसेज पेंडिंग असतील, आज त्या मुलांना मुलींना सुद्धा रिप्लाय देण्यात येणार आहे. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला जे काही महत्वाचा विषय होता की समान मार्क असल्यावरती काय होणार आहे, समान मार्क असल्यावर काय होणार हे एक तुम्हाला सांगायचं आहे. आता मी जे बघितलं किंवा मी जो रिप्लाय दिलाय मुला मुलींना, SEBC असेल, OBC असेल, EWS असेल, NTB, NTC, NTD, VJ असेल किंवा त्याच पद्धतीनं ओपन असेल, EWS असेल, SEBC असेल, SBC असेल, SC असेल, ST असेल, जेवढ्या काही कास्ट असतील आणि त्याचबरोबर प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाच्या मुलांना आपण रिप्लाय दिलेला आहे. 122 मार्कांवरती भरपूर मुलं आहेत, 124 वरती सुद्धा भरपूर मुली मुली आहेत, 126 वर सुद्धा भरपूर मुलं मुली आहेत, 130 वर सुद्धा भरपूर मुलं मुली आहेत. समजा एका ठिकाणी एक 10 जागा असतील आणि 130 ची 10 मुलं आहेत, त्याच्यामध्येच कॉम्पिटिशन असेल तर 129 वाल्याला घेतील का, हा एक विषय खूप महत्वाचा आहे. 128 मार्कांवरती जर समजा त्या कास्टला एक 20 जागा आहेत तर 128 वरती एक 8 मुलं आहेत, तर 127 वाल्या मार्क जे काही 127 वाले असतील त्यातले एजनुसार जे पहिली असतील त्यांच्यामध्ये पण समान असणार आहेत. 127 मध्ये सुद्धा समान असणार, 126 मध्ये पण समान असणार, 125, 24, 23, 22, 21, 20 सगळेचे सगळे समान असणार, 100% समान असणार आहेत. आणि ह्यामध्ये मग कॉम्पिटिशन कशा पद्धतीने हे पण तुम्हाला आता मी सांगणार आहे. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ह्याच्यामध्ये जर समान मार्क असल्यानंतर काय होणार आहे, त्याच्या अगोदर मी जे सांगितलं निम्मा निकाल हा आपल्याकडे आहे, कुणाची सीट बसणार, कुणाचा निकाल लागणार, कुणाचा नाही लागणार. आपण जे 100% मुलं जे आहेत आपली ऑनलाईन बॅचची, ऑफलाईन बॅचची किंवा महाराष्ट्रातील जे काही तयारी करणारे जे आपल्याला मानतात असे विद्यार्थी मी एकत्र केलेत, त्यांना आपण मदत करतोय की इथून पुढं मेडिकल असेल, डीव्ही असेल, जॉईनिंग असेल आणि आता आन्सर की असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील, त्यांना कशा पद्धतीनं जायचंय, कशा पद्धतीने घेऊन जायचं कागदपत्र, मेडिकलला काय प्रॉब्लेम आला तर 100% मास्टर विशाल सरांना फोन करायचा आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला इथून पुढे केलं जाईल. जवळजवळ 300 मुलं जे ऑलरेडी पोस्ट काढणार आहेत किंवा ज्यांना मार्क हे कटऑफपेक्षा जास्त आहेत अशी मुलं आपण एकत्र केलेले आहेत आणि ह्या मुलांना आपण मार्गदर्शन करणार आहे आपल्या त्या ग्रुपच्या माध्यमातून. या सर्व मुलांना पूर्ण मार्गदर्शन असणार आहे. सो ज्या ज्या मुलांना कटऑफपेक्षा जास्त मार्क पडले असं वाटते त्यांनी एक काम करा, टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा किंवा या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा, सर मला एवढे एवढे मार्क आहेत आणि मला आपल्या प्रायव्हेट ग्रुपला ऍड करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सगळी जी प्रोसेस आहे जी कोणीही सांगणार नाही, लक्षात ठेवायचं, कोणीही सांगणार नाही की तेवढ्याच प्रोसेसच माहित नाहीत कशा पद्धतीने किती होतात, दोन प्रोसेसच्या मध्ये किती डिस्टन्स किंवा किती गॅप असतो, किती पिरियड असतोय, कोणीही काही सांगणार नाही. मग जर प्रॉब्लेम आला तर काय करायचं, मग कशा पद्धतीने निवेदन किंवा पत्र किंवा त्याच्यामध्ये काय लिहायचं, कसं लिहायचं, सगळ्या गोष्टींचा फायदा तुम्हाला इथून पुढे होणार आहे. सो आता समान मार्क असल्यानंतर काय होणार आहे सांगू. समान मार्क असल्यानंतर जे काही 128चे सगळे सगळे 20, 30, 40, 50 मुलं असतील ते एकत्र केली जातील. त्याच्यानुसार मग त्यांचं एज पाहिलं जाईल, ज्यांचं एज जास्त असेल म्हणजे एज फॅक्टर म्हणा थोडक्यात, तर ज्यांचं एज असेल जास्त त्या मुलांना पहिला घेतलं जातंय आणि ज्यांचं एज कमी असेल त्या मुलांना हळूहळू हळूहळू मागे मागे घेऊन गेलं जाते. जर तो शेवटच्या सीटपर्यंत बसला तर बसला, नसेल तर त्याला आउट केलं जाते. समज काय म्हणतोय. सो एजनुसार जर लहान असाल तुम्हाला असं त्यांचं मिनिंग आहे किंवा असा निर्णय आहे की त्यांना अजून संधी भेटू शकते म्हणून त्यांना मागं ढकललं जातंय आणि ज्यांचं वय जास्त आहे त्यांचं वय कमी असल्यामुळे त्यांना संधी कमी, सॉरी वय जास्त असल्यामुळे त्यांना संधी जी असतात ते कमी असतात, त्यामुळे त्यांना पहिला निवड केली जाते आणि ज्यांचं वय कमी आहे त्यांना हळूहळू मागं ढकलत ढकलत जर शेवटच्या मार्कांपर्यंत जर ती एक सीट असेल तर आणि तरच त्याला घेतलं जाते, अदरवाईज त्यांना आउट केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. ही झाली पहिली कन्सेप्ट. आता परत आली तर एज समान असेल तर काय विषय, तर एज समान असेल तर परत एज्युकेशन फॅक्टर आहे की ज्याची शैक्षणिक पात्रता जास्त आहे त्या शैक्षणिक पात्रतेतील मुलांना पहिला घ्या, नसेल तर बाकीचे जे असतील ते पाठीमागे पाठीमागे जे 12वीपर्यंत आहे ती मुलं नंतर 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 घ्या, कारण त्यांचं वय लहान असू शकतं, असं तसं सगळ्या गोष्टी परत एकदा त्यामध्ये परत समान असेल तर अदर ऍक्टिव्हिटीज वगैरे वगैरे अजून पुढे क्रायटेरिया खूप मोठ्या प्रमाणात आहे. सो अशा पद्धतीने ज्यांचं एज समान आहे त्या एजसाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत आता आपण सांगितलेल्या आहेत की जास्त मार्क घेऊन कटऑफपेक्षा 2-3 मार्क जास्त घेऊनच तुम्ही पहिला राहा, जेणेकरून तुम्ही सेफ झोनमध्ये जा. आताच्या घडीला हे खूप महत्वाचं झालेलं आहे आणि निम्मा निकाल मुंबईचा माझ्याकडे आहे आणि याच्यामध्ये मी बघितले एका मार्कांवरती समान मार्कांवरती भरपूर मुलं आहेत, 8, 10, 15, 20, 128 सुद्धा भरपूर मुलं आहेत आपल्याकडे, 122 आहेत, 124 आहेत, 120 आहेत, 130 आहेत, 132, 34 सुद्धा मुलं आहेत, 139, 138 अशा पद्धतीने सगळे मुलं आहेत आपल्याकडे आता.
सो ह्याच मुलांमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन आहे आणि जागा किती आहेत तुम्ही विचार करू शकता. सो अशा पद्धतीने एकंदरीत जर हे आहे उत्तर तालिका बदलून किंवा बोनस मार्क जर बदलला तर 100% कट ऑफवरती याचा इफेक्ट होणार आहे, हे मात्र विसरू नका, याची नोंद घ्या. सो समान मार्क असल्यानंतर कोणाची निवड होणार हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सहावा मुद्दा, यावेळी जी काही स्पर्धा आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे का? 100% ही जी स्पर्धा आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे, लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला कट ऑफवरनं समजून येईल नंतर की कशा पद्धतीने कट ऑफ लागला, काय झालं, हा रिझन काय, एकंदरीत विधानसभेनंतर किंवा मुंबईची जी काही फिजिकल झाल्यानंतर किती पिरियड भेटला मुलांना लेखीसाठी, अशा पद्धतीनं. आणि तदनंतर मग पेपर कसा पॅटर्न आलेला होता हा एक विषय मॅटर करतोय. सो हे शेवटचे 2-3 मुद्दे जे झालेत या मुंबई पोलीसच्या 2022-23च्या घटकाबद्दल, तर ह्याच्यामध्ये या घटकांमध्ये जो स्पेस मिळाला किंवा पेपर पॅटर्न असेल, मीडियम टू इझी लेवलला कन्वर्ट झालेले पेपर होते, त्यामुळं मार्क चांगले पडलेत मुलांना. 82, 84, 86, 88, 90, 95, 96चा माझ्याकडे विद्यार्थी आहे माझा, 96चा. तो अशा पद्धतीने एवढे एवढे मार्क घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याच पद्धतीनं सिली मिस्टेक झालेली मुलं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात, 14-14 चुका म्हणजे 14 मार्क मायनस विचार करा. काही मुलांनी घाबरून मला फोनच नाही केला आणि मी अजून सुद्धा वाट बघतोय, कारण त्याला अशी पनिशमेंट भेटणार आहे ना, ते परत उभा राहायला नको पाहिजे. त्याला कळायला पाहिजे की त्याच्या मागं आपला गुरु, आपला कोच किती धडपडलेला होता. अगदी शेवटपर्यंत सांगत होतो, पेपरच्या आदल्या दिवशी सांगत होतो की पेपर कसा सोडवावा, टाइम मॅनेजमेंट असेल, बाकी सगळ्या गोष्टी असेल, कुठला प्रश्न स्किप करायचा, शेवटच्या 8-9 मिनिटांमध्ये काय करायचं, सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि ते जे फॉलो केले त्यांनी 2-2 पोस्ट काढलेले आहेत, पण काही गाढवांनी चुका केलेल्या आहेत, त्या मात्र त्याला 100% पनिशमेंट भेटणार आहे, लक्षात ठेवा. जेणेकरून भविष्यात येणाऱ्या नवीन पोलीस भरतीसाठी पुढच्या 2 महिन्यासाठी अजिबात चुका होणार नाहीत 100%. सो अशा पद्धतीनं जे काही स्पर्धा आहे यावेळीची ती स्पर्धा वाढलेली आहे, because त्याच्यामध्ये जे पिरियड भेटला मुलांना अभ्यासासाठी आणि त्याच पद्धतीने पेपर पॅटर्नवरती सगळ्यात मोठा इफेक्ट हे झालेला आहे. त्यामुळे कट ऑफ हा 2-4 मार्कांनी जो सांगितलं त्याच्यापेक्षा 100% वाढणार. ते 2 मार्क पकडले आणि बोनस मार्क 2 पकडले तर 4 ते 5 मार्कांनी कट ऑफ हा इझिली हाय जाऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. पण घाबरायची काही गरज नाहीये, पण घाबरायची काही गरज नाही, कारण सांगितलं म्हणून लगेच कट ऑफ हाय लागला लगेच हरून बसलो असला मॅटर काही करू नका. शांत घ्या डोक्यानी, येणाऱ्या काही दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. आता सातवा मुद्दा खूप महत्वाचा आहे की निवड यादीला किती दिवस लागतील सर. सातवा मुद्दा खूप महत्वाचा की निवड यादीला किती वेळ लागेल. आता सांगतोय ह्या प्राथमिक तत्वांवरती की अजून सुधारित उत्तर तालिका ती यायला नाहीये. तदनंतर मग पेपर चेकआउट होतील, तुमचे आन्सर की जे आहे ते चेकआउट होईल, त्यानंतर मग किती मार्क पडलेत हे येईल, त्यानंतर मग तुमच्या कास्ट वाईज सगळ्यांचे सॉर्टिंग करून त्याच्यामध्ये समांतर आरक्षण वाईज सॉर्टिंग करून किती किती मार्काचे किती किती मुलं आहेत त्यामध्ये परत डेट ऑफ बर्थ चेकआउट केले जातील. अशा पद्धतीने जे काही कट ऑफ असेल तो कट ऑफ लावला जाईल. अशा पद्धतीनं एकदम जे कट ऑफ आहे ते पूर्ण डिटेल्स काढले जातील, परत एकदा रिव्हेरीफाय केलं जाईल आणि मग परत निवड यादीचा विषय लक्षात ठेवा. हा एवढा सोपा विषय नाही आहे की टाकला कम्प्युटरमध्ये काढलं बाहेर असा विषय नसतो, लक्षात ठेवा. डबल डबल चेकआउट होऊन समिती वगैरे जे असेल किंवा 22-23 त्याच्यावरती निर्णय घेईल कशा कशा पद्धतीने आहेत, मग फायनल साईन होऊन मग ते बाहेर पडतील.
समोर काय म्हणतो, निवड याद्या, प्रतीक्षा याद्या वगैरे वगैरे. सो यासाठी कमीत कमी 15 ते 20 दिवसाचा अवधी 100% लागू शकतो. म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जे काही तुमच्या निवड याद्या वगैरे आहेत त्या 100% येऊ शकतात, याची नोंद घ्यायची. तरी सुद्धा येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये सगळं नियोजन बघून कशा पद्धतीने प्रोसेस चालू आहे, काय चालू आहे, स्पीड आहे का नाही आहे का, सगळं मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलकडून मिळून जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं सातवा मुद्दा आपण क्लिअर केलाय की निवड यादीला अजून किती दिवस लागू शकतात. आता आठवा मुद्दा आहे खूप महत्वाचा की बॅट्समनची लेखी परीक्षा कधी होईल. तर बॅट्समनची लेखी परीक्षा आताच्या माहितीनुसार म्हणजे काल संध्याकाळच्या की 26 जानेवारीच्या नंतर होण्याची पॉसिबिलिटी आहे. 26 जानेवारी नंतर जे बॅट्समनचं पेपर आहे ते होण्याची शक्यता आहे, कारण 26 तारखेला तुम्हाला माहित आहे कार्यक्रम असतात खूप मोठ्या प्रमाणात. सो 26 तारखेला ते होणार नाही. 26 तारखेनंतर हे सगळे इव्हेंट किंवा हा जो राहिलेला पेपर आहे तो सुद्धा होऊन जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं आपण आठवा नववा मुद्दा सुद्धा क्लिअर केलेला आहे. आणि शेवटचा मुद्दा इतर संपूर्ण विश्लेषण म्हणजे जे मगापासून मी सांगितलं की ज्याच्यामध्ये मुंबईला लेखी सुधारित उत्तर तालिका कधी येईल वगैरे वगैरे, उत्तर तालिका बदलेल का हे पण सांगितलं, बोनस मार्कांविषयी सांगितलं, कटऑफ वाढणार का हे पण सांगितलं, त्याचं रिझन पण सांगितलं, त्यानंतर समान मार्क असल्यानंतर काय होईल हे पण सांगितलं, यावेळी खूप मोठी स्पर्धा आहे का हे पण सांगितलं, निवड यादीला किती वेळ लागेल हे पण सांगितलं, नंतर बॅट्समनची लेखी परीक्षा कधी होईल हे पण सांगितलं. आणि हे सगळं अक्षरशः हे जे पहिल्या दिवसापासून राबलोय आपल्या पोरांसाठी, अगदी पहिल्या दिवसापासून 2022-23च्या पोलीस भरतीच्या ते इथपर्यंत हे सगळे विश्लेषण आवडलं असेल तर विनंती करतोय की येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की कोणाची निवड झाली, कोणाची नाही, कोण जिंकला, कोण हारला, कोणाने मैदान सोडूनच दिलं, कोण उभा राहिला आतापासूनच आणि परत चालू केलं झिरोतनं, अशा पद्धतीनं. तर त्या सर्वांना शुभेच्छा असतील. अजिबात हार मानू नका. परत 2-3 महिन्यावरती एक रणांगण आहे, युद्ध आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिंकायचं लक्षात ठेवायचं आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की मगापासूनचं विश्लेषण आहे जे अतिशय तळमळीने तुमच्यापर्यंत मी प्रेझेंट केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थी हा माझा विद्यार्थीच म्हणून मी समजतोय, मग तो ऑनलाईन बॅच असू दे, ऑफलाईन बॅच असू दे किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून असू दे, युट्यूबच्या माध्यमातून असू दे, थोड्या दिवसामध्ये 30,000 विद्यार्थी आपले युट्यूबला पूर्ण होतात. सो मला अभिमान आहे की प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या बाजूने मी उभा आहे आणि त्याच्यासाठी धडपडतोय. सो 30,000 विद्यार्थी येणारे ह्या 4-5 दिवसामध्ये, 5-6 दिवसामध्ये 30,000 विद्यार्थी आपले पूर्ण होतात. सो विनंती करतोय, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सपोर्ट करा प्लीज आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने इतर संपूर्ण मार्गदर्शनासाठी किंवा नवीन पोलीस भरतीच्या मार्गदर्शनासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं ज्या मुलांना कटऑफपेक्षा जास्त मार्क आहेत त्यांच्यासाठी आपण एक ग्रुप तयार केला जेणेकरून त्यांना भविष्यात कोणत्याही पद्धतीनं प्रॉब्लेम यायला नको. मेडिकल DV असेल, जॉईनिंग असेल, या सगळ्याच गोष्टी असतील. ओके, आता यानंतरचा व्हिडिओ सुद्धा असणार आहे पुणे कारागृहवरती आणि त्याच पद्धतीनं जे काही डॉक्युमेंट विषयी नवीन म्हणजे जी काही भरती आहे ही 2022-23ची मुंबईची, तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने होणार आहे, मेडिकलला कोणकोणते पॉईंट विचारले जातील आणि आतापासून जर तुम्हाला एखादा मेडिकल प्रॉब्लेम असेल, आतापासून एखादा तुमचा डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल तर 100% तुम्ही आपल्याला शेअर करू शकताय. तुमच्या प्रॉब्लेमवरती उत्तर देण्याचा प्रयत्न 100% केला जाईल. कारण की मेडिकलच्या बाबतीत आपला कोणी हात पकडू शकत नाही, कारण सेंट्रल डिफेन्सला कोचिंग करतोय, 36 ते 40 मेडिकल पॉईंट तोंडपाठ आहेत. कुठले प्रॉब्लेम आल्यानंतर काय करायचं, सोल्युशन काय, हे सगळं मला माहित आहे. डॉक्युमेंटचं तर चिंतेत आहे, डॉक्युमेंटच्या बाबतीत तर अतिशय खतरनाक आपलं मार्गदर्शन असते, अजिबात कोणालाही चुकू देणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की ज्यावेळी एखाद्या विद्यार्थ्याचं ऍडमिशन होतं त्यावेळी पहिला डॉक्युमेंट चेकिंग होते, सगळं मार्गदर्शन त्याला केलं जातं आणि मगच प्रवेश दिला जातो आणि मगच तिथून पुढे सगळ्या गोष्टी होतील. कारण की निवड होणं हे जरी सोपं असलं तरी सुद्धा त्याच्यापेक्षा अगोदर डॉक्युमेंटमधून क्रॉस करणं, मेडिकलमधून क्रॉस करणं हे सुद्धा अवघड आहे, तितकंच लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं गेल्या दोन भरतीमध्ये मॅडम जे आहेत मिसेस मुंबई पोलीस ते कार्यरत आहेत, तर यांनी सुद्धा दोन टाइम आपले जे काही डॉक्युमेंट आहे डीव्ही सांगतोय ते सुद्धा फायनल ऑफिशियल डिपार्टमेंटचे केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं घरातच सगळं आहे, फक्त तुम्ही सुद्धा आपल्या घरातले आहात असं फरक समजू नका आम्हाला. लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन यापुढेही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.